मित्रांनो, चला तर आज आपण M P S C आयोगाचा बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस सर्वसाधारण गुणवत्ता यादीबाबतचं आलेलं हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस या परीक्षेत अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवाराच्या मुलाखती दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बेलापूर नवी मुंबई केंद्रावर घेण्यात आल्या आहेत. तदनुस अनुषंगाने संबंधित सर्व सा उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रस्तुत परीक्षेची सदर गु सर्वसाधारण गुणवत्ता यादी निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात आहे. अर्जामध्ये दिलेल्या दाव्याच्या अनुषंगाने अंतिम निकालापूर्वी प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी करताना काही उमेदवाराच्या दाव्यामध्ये बदल होऊ शकतो व पर्यायाने उमेदवाराचा गुणवत्ता क्रम बदलू शकतो, उमेदवार अपात्र ठरू शकतो. प्रस्तुत सर्वसाधारण गुणवत्ता यादी विविध महा न्यायालय महान्यायाधिकरणात समांतर आरक्षण व इतर प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या न्यायिक प्रकरणावरील अंतिम न्यायनिर्णयाच्या अधीन राहून जाहीर करण्यात येईल, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आवश्यक तपासणीनंतर तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात येईल व त्यावेळी उमेदवारांना भरती प्रक्रियेतून बाहेर पडण्याचा विकल्प उपलब्ध करून देण्यात येईल, म्हणजे ऑप्टिंग आउटचं ऑप्शन पण तेव्हाच उपलब्ध करून देण्यात येईल, अशा प्रकारचं हे सांगण्यात आलेलं आहे. तर बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एम पी एस सी आयोगाने जी मुलाखत घेतलेल्या आहेत महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीससाठी, तर त्याच्या संदर्भातलं एम पी एस सी आयोगाने गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेली आहे. ती गुणवत्ता यादी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या पेजवर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, म्हणजे अपलोड केलेली आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता किंवा M P S C online dot government dot in या वेबसाईटवर जाऊन पण चेकआउट करू शकता. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.